मित्रमैत्रिणींनो नमस्कार. गेल्या आठवड्याभरापासून देशभरामध्ये सगळेजण अनंत अंबानीचं खूप कौतुक करतायत. इतकं काय त्यांनी चांगलं काम केलेलं आहे की लोक कौतुक करतायत आणि याच सोबत काही लोक इतक्या शिव्या देत आहेत, इतक्या शिव्या देत आहेत. तर हे नेमकं का शिव्या देत आहे ते समजून घेऊया. आणि Anant ambani यांचं जे आत्ताच लग्न झालं होतं, जे 2-3 महिने चाललं, त्याच्यापैकी जवळपास 30% खर्च हा तुमच्या आमच्या पैशातून झालेला आहे, सरकारी पैशातून झालेला आहे. हे कसं झाला हे मी समजून सांगणार आहे. तर पहिल्यांदा Anant ambani ते पदयात्रेला निघालेले आहेत. जवळपास जामनगर पासून ते द्वारकापर्यंत 140 किलोमीटरचं अंतर ते पायी चालणार आहेत आणि ते चालत आहेत, जे की खूप चांगली गोष्ट आहे. आरोग्यासाठी चालणं हे खूप चांगलं आहे, त्यांनाही स्वतःला आरोग्यामध्ये त्याचा फायदा होणार आहे. पण हे चालत असताना त्यांच्या पदयात्रेदरम्यान एक ट्रक जात होता. ह्या ट्रकमध्ये कोंबड्या होत्या, कोंबड्या. आणि त्यांनी पाहिलं Anant ambani यांनी कोंबड्या जात आहेत आणि कुठे जात असणार आहे, तर नक्कीच आता त्या कोंबड्या कापणार लोक, त्याचं चिकन करून खाणार. हे सगळं ऐकून Anant ambani यांचं जे हळवं मन आहे ते अत्यंत व्यथित झालं. त्यांना फार त्रास झाला. त्यांना असं वाटलं नाही यार, मी या कोंबड्यांना वाचवलं पाहिजे. म्हणून मग त्यांनी ते ट्रक थांबवला. कितीचं सांगितलं, विचारलं, त्यांनी जी किंमत सांगितली त्या कोंबड्याला या पठ्ठ्यांनी दुप्पट रक्कम दिली, दुप्पट. आणि त्या कोंबड्या सगळ्या विकत घेतल्या. किती छान ना. बरं, मग आता लोकांनी यांचे एवढे किस्से काढले, लोकांनी मग त्यांचं दाखवलं ते जिओ मार्ट आहे ना त्यांचं, तिथे ते सामान विकतात, किराणा सामान विकतात. यांच्या हे जे आता कोंबड्या यांनी वाचवल्या आहेत, इथे जे दिसत आहे जिओ मार्टवर काय आहे हो, हे बघा, जिओ मार्टवर चिकन विकायलाय. म्हणजे एकीकडे कोंबड्या वाचवायचं असं दाखवलंय, दुसरीकडे आपल्याच दुकानामधून चिकन विकत आहे, जास्तीच्या अव्वाच्या सव्वा पैसे घेऊन विकत आहेत. मग बाबा दादा, तू हे नाटकं कशाला केले? तुला जर एवढंच कोंबड्यांबद्दल प्रेम आहे तर मग हे विकणं बंद करणं पहिले का? तुला नफा भेटते म्हणून इथे विकायचं आणि तिथे PR stunt करायचं लोकांना दाखवायसाठी की मी कसं कोंबडी प्रेमी आहे. बरं, त्याने ते एवढं मोठं ते वंतारा का काय ते केलं, त्या नरेंद्र मोदी यांनी मागच्या आठवड्यामध्ये त्याच्यासोबत फोटो काढले त्या प्राण्यांसोबत, सिंह, वाघ. हा भाऊ या सिंहाला आणि वाघाला काय गवत खाऊ घालते का? नाही म्हणजे खाऊ घालत असेल म्हणा. लोक म्हणायला लागले की हे बघा, हे मोदीजींचे जे फोटो आहेत ना, sorry, हा जो फोटो आहे, तर लोकांनी सांगितलं की नरेंद्र मोदी यांचा जो फोटो आहे वंतारामधला, तर ते काय खाऊ घातलंय त्यांनी ह्या सिंहाला, असे लोक विचारायला लागले.
Deccan Herald, Tribune और।
दुसरं, जे आता मोदी भक्त सुटलेले आहेत की नाही, त्याचं कौतुक करतात. मग लोकांनी दाखवलं की अच्छा चांगला आहे का हा, बघा हा, हा बघा केवढ्या मोठ्या माणसाला पाया पडायला लावतोय हा.
हे पाहून मला एवढं वाईट वाटलं. एकीकडे आज पदयात्रा करताना हा आज तकला जाहिरातीमध्ये, आज तकमध्ये, आज तकच्या रिपोर्टरला काय सांगत होता माहितीये का? त्यांनी भगवान हा शब्द जवळपास 20 ते 25 वेळा घेतला. म्हणाला, का चालताय असं विचारलं तर म्हणतोय, भगवान की कृपा है, भगवान की सेवा करना है मुझे, भगवान ने ही शक्ति दी है सबको. मी लिहून ठेवले त्यांनी किती भगवान म्हटले. तो म्हणतो भगवान का दिया हुआ सब कुछ है, तो इसलिए मैं भगवान के चरणों में माथा टेकने के लिए जा रहा हूँ. चांगली गोष्ट आहे, मी पण देवाला मानते. पण अरे एवढं भगवान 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 जेव्हा एखादा माणूस करतो ना, तेव्हा मला पहिल्यांदा त्याच्यापासून डाऊट होतो. आणि मला डाऊटच येतो त्याच्यावर की एवढा का भगवान भगवान करतोय. आणि म्हणतो की भगवान ने दिया हुआ सब कुछ है, मैं मेहनत करूंगा. अरे बाबा, तुझ्या बाबांनी 2500 एकरपेक्षा जास्त जमीन आता मुंबईमधली, सॉरी 5000 एकरपेक्षा जास्त जमीन ही कवडीमोल भावात विकत घेतलेली आहे. 2000 कोटीची जमीन घेतलेली विकत, 6000 कोटीचं लग्न करतोय. कवडीमोल भावात त्याच्या वडिलांनी जमीन घेतली. दुसरं जाऊ द्या, परवाच्या दिवशीची बातमी आहे हो, माहितीये का? गव्हर्नमेंटनी म्हणजे गव्हर्नमेंटचे जे BSNL चे टॉवर आहेत की नाही, हे टॉवर जिओने वापरले. BSNL स्वतःच्या कस्टमरला तर चांगली सर्व्हिस नाही देऊ शकत. आपले नरेंद्र मोदी यांनी BSNL खड्ड्यात घातली, 5G पण आणलं नाही BSNL मध्ये, मात्र टॉवर पूर्ण अंबानीला दिले वापरायला. कशासाठी? वापरा तुम्ही. बरं, टॉवर वापरले कुणी प्रायव्हेट व्यक्तीने टॉवर, त्याचं एक बिल असते की नाही? 1757 कोटी इतकं बिल, 1757 कोटी इतकं बिल BSNLनी अंबानीला मागितलंच नाही. विसरून गेले. विसरून नाही गेले अहो, विसरले कशाचे? ते मोदीजी जे पाया त्या लग्नाला जातात ते कशासाठी जातात? मला सांगा, हा 1757 कोटी जे BSNLनी जिओला मागितलेच नाही, हा कॅगचा रिपोर्ट आहे, कॅग म्हणतंय की BSNLने मागितले नाही. हे पैसे तुमच्या आमच्या खिशातले आहेत. 1757 कोटी जे या गबर असलेल्या अंबानी कुटुंबाला फायदा व्हावा म्हणून दिले. आता हा तर कॅगच्या रिपोर्टमध्ये आलं म्हणून आपल्याला कळलं. असे तर कितीतरी गोष्टी आहेत की ज्या गव्हर्नमेंटनी यांना अशाच वापरायला दिलेल्या आणि त्याचे हिशोब नाही. म्हणजे हे सरकार GSTच्या नावाने तुमच्या आमच्यापासून, म्हणजे थोडी छोटी पेन्सिल जरी घेतली ना तुमच्या शाळेत शिकणाऱ्या पोरांनी, त्याच्यावर शैक्षणिक साहित्यावर 18% पर्यंत GST आहे. 100 रुपयाचंच तुम्ही शैक्षणिक साहित्य घेतलं तर 18 रुपये सरकारला देता, आणि त्या 18 रुपये म्हणजे तुमच्याकडून 18 रुपये काढून घेते, मात्र ह्यांचे 1757 कोटी फक्त BSNL मधले माफ केलेले आहेत. हे करते नरेंद्र मोदी म्हणून तर म्हणतात ना की ते फक्त त्यांच्या मित्रांसाठी काम करतात, अदानी अंबानीसाठी काम करतात, ते फक्त उद्योगपतींसाठी काम करतात. शेतकऱ्यांना कर्जमाफी करा म्हणलं तरी यांच्याकडे 2000 कोटी रुपये नाही आहेत, मात्र ह्या अंबानीला फुकटमध्ये देतात. आणि हा माणूस लोक त्याची तारीफ करताय. अरे एवढ्या मोठ्या बघा वयाने मोठा माणूस पाया पडताय, एखादा माणूस थांबा थांबा म्हटला असता, अरे असं काय करता, आपण म्हणतो ना अरे असं काय इतका मोठा माणूस पाया पडताय, आपण लगेचच खाली बघतो, हा शाबासकी देतो, हा पडा पाया, मी आशीर्वाद देतो. हे यांचे संस्कार आहे ना. भगवान भगवान कशाला करतात मग हे भगवान भगवान? आणि ते अंधभक्त बिंडोक आहेत का ह्याची तारीफ करणारे? आणि मी तर म्हणते हा जो पदयात्रा करताय आणि ते सगळीकडे आता जे काही टीव्हीवर दाखवत आहेत ह्याच्या पदयात्रेचं चाललेलं बघा, ANI दाखवत आहे. या ANI कधी राहुल गांधीची पदयात्रा नाही दाखवली. तो तो पॉलिटिशियन आहे आणि वरून खालपर्यंत चाललाय. 140 किलोमीटर आहे, 3,500-4,000 किलोमीटर चाललेला आहे राहुल गांधी. यांनी कधीही असं लाईव्ह दाखवलं नाही का, कधी एक प्रश्न विचारला नाही गोदी मीडियाच्या अँकरनी की तुम्ही कशासाठी चालत आहात. आणि हे सगळे चॅनल यांचेच आहे, दिवसभर हे चालतंय. ह्याच्यातनं काय करणार, ह्याच्यातनं हा पोरगा कसा भारी आहे ह्याची इमेज सामान्य नागरिकांमध्ये क्रिएट करायची आहे. तर ज्यांना माहित नाही जिओ मार्टवर चिकन विकताय, ज्यांना हे माहित नाही की हा मगरमच्छ एवढं मोठं लेदरचं जॅकेट वापरतो, ज्यांना माहित नाही की हा माणसांकडून कशा पाया पडून घेतो, याची आई कशी पाया पडून घेते म्हाताऱ्या बायकांकडून, हे ज्यांना माहिती नाही आहे त्यांना असं वाटतं बापरे किती चांगलं आहे ना अंबानी. हा त्यांनी मग लोकांना असं वाटतं हा जाऊ दे काय होते, सरकारने मदत केली तर. या प्रकारचा विचार इथल्या जनतेमध्ये जर का रुजला जात असेल ह्याच्यामुळे तर आपल्या देशासाठी ही चांगली गोष्ट नाहीये. एकीकडे शेतकरी मरून राहिलेला आहे. तुम्हाला तो शेतकरी माहित असेल ज्यांनी आपली किडनी विकायला काढलेली आहे आपल्या फॅमिलीतल्या 4 लोकांची. का तर म्हणे कर्ज भरायला पैसे नाहीये, कर्जमुक्ती देणार होते दिली नाही. आता शेवटी या लेवलला रडकुंडीला आलेला आहे तो शेतकरी, अक्षरशः रडत होता फोनवर की कसा ह्यांनी त्रास लावलेला आहे. आणि हे एकीकडे हे यांचे काय तर म्हणे 1757 कोटी रुपये असेच माफ होतात आणि यांना शेतकऱ्यांना कर्जमाफी नाही देता येत आपल्या सरकारला. तर मग लोकांनी काढलं ना त्यांचं सगळा कच्चा चिट्टा. आता हे मी ट्विटरवरच सगळं तुम्हाला दाखवते की एकीकडे हे दाखवायचं यांचं कसं बाबा चालत आहे आणि दुसरीकडे की हे कसे निबर आहेत, गबर आहेत, एकीकडे हे कसे डबल आहेत, हा हे दाखवत आहेत. हे सगळीकडे हे चाललेलं आहे. हे काय प्रकार आहे, हा किती शोबाजीचा प्रकार आहे. तर हे असं सगळं आहे. हे बघा, हे खूप छान आहे की हा वाघाला काय हे खायला घालतो काय. तर हे असं या विषयावर मला बोलायचं होतं. तुमच्या प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा. आणि अजून एक मला सांगायचं आहे ते म्हणजे उद्या म्हणजे 6 एप्रिलला माझा वाढदिवस आहे आणि त्यामुळे उद्या एक मी खूप मोठी आणि एक वेगळी अनाउन्समेंट करणार आहे. त्यामुळे उद्याचे माझे व्हिडिओ नक्की पहा. ती अनाउन्समेंट काय असणार आहे त्याच्यासाठी नक्की उद्याचे व्हिडिओ पहा. थांबते. Thank you so much.